चला, श्रावण सुरू आहे, पुढे गणपती आहे. तर श्रावण आणि गणपती म्हटलं की उपास, नैवेद्य, सणवार हे सगळं लागून येतं. अशा याच्यामध्ये ना पुष्कळ लोकं कांदा लसूण अजिबात वापरत नाही, प्लस पूर्ण महिनाभरसुद्धा कांदा लसूण खात नाही. तर आपण आज त्याच्यासाठी एक असा मसाला बनवणार आहोत ज्याने उत्तम भाज्या बनतील आणि तुम्हाला कळणारसुद्धा नाही की आपण याच्यात कांदा लसूण वापरला नाही आहे. तर इथे सगळ्यात पहिले सुरुवातीला ना मी इथे छोटी चटणीची वाटी असते त्या वाटीने कणिक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ, खोबरं आहे, तीळ आहे, खसखस आहे, मगजबी आहे आणि थोडेसे काजू घेतले आहे. प्लस एक मोठा साईजचा आणि एक छोटा साईजचा टोमॅटो घेतला. आता आपल्याला हे सगळं जे आहे ना साहित्य हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि जेही भाजायचं आहे ते सगळं आपल्याला लो फ्लेमवर भाजायचं आहे. आता सगळ्यात आधी ना मी इथे कणिक भाजून घेते. पहिले कणिक भाजल्यानंतर पहिला रंग जो येईल तो असा येईल आणि दुसरा जो आहे तो असा येईल. आपल्याला या स्टेजपर्यंत कणिक भाजून घ्यायची आहे, चांगली लालसर काळपट करून घ्यायची आहे, जाळायची नाही आहे, पण या स्टेजपर्यंत हे बघा असा रंग आपल्याला कणकीचा हवा आहे. आता आपण याच्यामध्ये खोबरं भाजून घेऊया. आता हे सगळं आपण सुक्कं भाजणार आहोत. आता हे मसाले घेताना ना खोबरं थोडं जास्त घ्यायचं आणि खसखस, तीळ आणि मगजबी मी हे त्याच्यापेक्षा कमी घेतलं आहे. म्हणजे जवळपास तुम्ही जर 4 चमचे खोबरं घेतलं असेल तर बाकी साहित्य 2-2 चमचे घ्यायचं. आता हे खोबरंसुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं. हे इव्हन सगळं भाजलं गेलं पाहिजे आणि पूर्ण रंग चेंज झाला पाहिजे, पांढरट नाही दिसला पाहिजे. आता थोडंसं तेल घेतलं आहे मी, ह्या तेलामध्ये खसखस, तीळ आणि मगजबी आता हे सगळं आपण भाजून घ्यायचं. थोडंसं उडेल तर ही अशी ताटली ठेवायची म्हणजे की ते उडत नाही. आता हे झालं आहे. तर आता हे सुद्धा ना आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. ह्याचासुद्धा रंग थोडासा बदलला पाहिजे, त्याने ना मसाल्याची चव पण छान येते. आता आपलं हे भाजून झालेलं आहे, बघा रंग पण बदलला. आता आपण हे काढून घेऊया. आता ना आपण टोमॅटोची प्युरी करणार आहोत, त्याच्यासाठी ते थोडंसं तेल घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना हे रफली चॉप टोमॅटोज घालायचे आहेत आपल्याला. तर आता इथे मी लाल टमाटर घेतले आहे, एक मोठा साईजचा आणि एक छोटा साईजचा घेतला आहे. तुम्हाला किती लोकांची भाजी बनवायची आहे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथे करायचं आहे. जर टोमॅटो खूप जास्त आंबट असेल तर टमाटरचं प्रमाण कमी करून तुम्ही थोडा काजू वाढवू शकता. आता याच्यात काजू घालायचे आणि ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं परतवून घ्यायचं, त्याच्यानंतर याच्यात थोडंसं पाणी घालायचं. टोमॅटो बुडतील एवढंच पाणी घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. झाकण ठेवून ह्याच्यातलं सगळं पाणी आटेस्तोवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हे बघा याच्यातलं सगळं पाणी आटलं आहे आणि हे टोमॅटो पण सॉफ्ट झाले आहे. आता आपण याला थंड करायला ठेवूया. आता आपलं तिसरं वाटण आपण करणार आहोत, जे आहे आलं, कोथिंबीर, जिरं आणि एक मी मिरची घेतली आहे, पण ही जी मिरची आहे ना ही अजिबात तिखट नाही आहे, मोठ्या साईजची जाडवाली मिरची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक तिखटवाली मिरचीसुद्धा याच्यात घालू शकता. पाणी न घालता आपल्याला हे सगळं वाटण वाटून घ्यायचं आहे.
अजिबात पाणी वापरायचं नाही आहे, म्हणजे कसं हे टिकतं. आणि इनकेस जर होत नसेल बारीक, तुम्हाला असं वाटतं आहे की हे बारीक होत नाही, रफच राहत आहे, तर किंचित तुम्ही याच्यामध्ये तेल घालू शकता. तेल घालून ह्याला बारीक करा, जेणेकरून हे खराब होणार नाही, ह्याचा रंग बदलणार नाही आणि हे तुम्ही स्टोअर केलं तरी छान राहील. आता टोमॅटो आणि काजूची जी प्युरी होती ती करून घेऊया. ह्याच्यातसुद्धा थोडंसं पाणी घालायचं, फार पाणी घालायचं नाही आपल्याला, खूप पातळ नाही करायची, फक्त हे छान बारीक होईल एवढंच ठेवायचं आहे. आता ही पण आपली प्युरी बनवून तयार आहे. आता हा सुका मसाला, आता हा जो सुका मसाला आहे ना, हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही याला वापरू शकता. आता तुम्ही याच्यामध्ये ना शेंगदाण्याचा वापर पण करू शकता, पण शेंगदाणे जे आहेत ना ती चण्याची भाजी म्हणा किंवा पनीरची भाजी म्हणा, या मसाल्याने जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही शेंगदाणे न वापरलेले बरे असतात, म्हणून मी याच्यात शेंगदाणे नाही घातले. पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यात शेंगदाणेसुद्धा घालू शकता किंवा मग शेंगदाण्याचा कूट वेगळा करून लागेल त्या भाजीत घालू शकता. फक्त चण्याची भाजी आणि पनीरच्या भाजीमध्येच आपण शेंगदाणे घालत नाही, बाकी सगळ्या भाज्यांमध्ये चालतं. जसं की उसळी असतील, फ्लावरची भाजी असेल, वाटाण्याची भाजी असेल, वांग्याची भाजी असेल, बाकी कुठल्याही भाजीमध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालू शकतो. तर इथे आपले हे 3 मसाले बनवून तयार आहे. आता ही जी टोमॅटोची पेस्ट आहे ना, ही मी प्रिफर करेल की तुम्ही ना जेव्हा तुम्हाला भाजी बनवायची असेल तेव्हा किंवा आदल्या दिवशी बनवून ठेवा. ही तुम्ही स्टोअर करू नका, कारण ह्याची टेस्ट बदलते, मग ती छान लागत नाही. आता हा khada masala powder आहे जो मी बनवून ठेवत असते. अख्खे खडे मसाले घालत नाही, कारण ते तोंडात येतात, कधी बारीक होत नाही. तर याची लिंक ना माझ्या चॅनलवर देते मी तुम्हाला, तुम्ही तीसुद्धा नक्की बघा. खडे मसाले जे आपण नॉर्मली भाज्यांमध्ये वापरतो तेच खडे मसाले मी भाजून बारीक करून ठेवले, त्याने चव खूप छान येते. आता आपण हे सगळं वाटण बनवून चणे आणि बटाट्याची भाजी करूया. इथे मी तेल गेलं आहे, प्रेशर पॅन घेतला आहे, तेल गरम केलं, 2 तमालपत्र घातले, khada masala powder घातली, याने चव खूप छान येते भाजीला आणि तोंडातसुद्धा येत नाही आणि छान बारीक झाल्यामुळे ना ते खायला पण छान लागतं. आता जे आपण टोमॅटो आणि काजूची पेस्ट केली होती ती सगळ्यात पहिले याच्यात घालायची आहे. आता हे जे सगळं वाटण आहे ना हे मी आदल्या दिवशी करून ठेवलं होतं आणि ते आता मी बनवते. थोडीशी कोथिंबीर घातली, चव छान येते म्हणून. आता हा जो मसाला आहे ना आपण बारीक करून घेतला होता ड्राय खोबऱ्याचा, ते 2 चमचे आपण एका वेगळ्या वाटीत काढून घेऊया. त्यांनी ना भाज्यांना चव खूप छान येते. तुम्ही हा मसाला नुसता बनवून जरी ठेवला ना तरीही छान लागतो, कुठल्याही भाजीत थोडासा घालू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. हे बघा मी त्यात तेल घातलं आहे आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या स्टेजमध्ये ना आत्ता या मसाल्यामध्ये हळद, तिखट, धनेपूड, सगळ्या काळा मसाला, गरम मसाला सगळं ह्याच्यात घालून ह्या कणकीत खोबरं आणि कणकीच्या मिक्सरला मिक्स करूनसुद्धा तुम्ही ह्याच्यात घालू शकता. मी आत्ता साधं घालते आणि बाकी मसाले मी वेगळे घालते. साईडला बघू शकता तुम्ही, मी एका छोट्या भांड्यामध्ये ना 2 चमचे चहा पत्ती घेतली आहे, त्याच्यात पाणी घातलं आणि त्याला उकळायला ठेवलेलं आहे. आपण चहाचं पाणी याच्यात घालणार आहोत जेणेकरून आपल्या चण्याला रंग छान येईल आहे म्हणून घालणार आहे. नाही घातलं तरी चालतो, ऑप्शनल आहे.
पण त्याने रंग छान येतो म्हणून. आता बघा याला छान तेल सुटलेलं आहे. आता हा जो आपण खोबरं आणि ह्याचा मिक्सचर करून घेतलं तो तेल टाकून ते ह्याच्यात घालायचं आहे. याने ना भाजीला रंग तुम्ही आता समोर बघा किती सुरेख येतो, प्लस घट्टपणा येतो आणि तुम्हाला कळणार पण नाही की आपण याच्यात कांदा आणि लसूण घातला नाही आहे. इतकं अल्टिमेट दिसते ही भाजी आणि खायलाही खूप छान लागते. आता बघा ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यावरच बघायला रंग किती छान आला. आता मोस्टली असा रंग ना जेव्हा आपण कांदा भाजतो, खोबरं भाजतो काळपट रंगावर, ते बारीक केल्यावर असा रंग येतो. पण हे बघा आपला पहिलेच आला कांदा न घालताच. आता याच्यामध्ये आल्याची पेस्ट घालायची आहे, ही घालून आपल्याला परतवून घ्यायचं. आता आपला मसाला ऑलरेडी शिजलेला आहे, आपण त्याला पहिले शिजवला आहे, तरीसुद्धा याला तेलामध्ये परत शिजवून घ्यायचा, जेणेकरून ह्याची टेस्ट अजून एन्हान्स होते आणि अजून छान लागते. आता इथे आपले ड्राय मसाले घ्यायचे आहे. तिखट घेतला आहे, हळद घेतला आहे, काळा मसाला आहे, थोडासा किचन किंग मसाला आहे, धनेपूड आहे आणि एकदम थोडंसं जिरेपूड घातलेलं आहे. आता हे सगळे मसाले घालून परतवून घ्यायचं, तेल सुटेस्तोवर वाट बघायची. आणि याच्यात चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे आपल्याला. आता याच्यात आपण हे चणे घालणार आहोत. हे मी रात्रभर सोक करून घेतलेले आहे, हे घालायचे आहे. बटाटे आहेत कापून घेतले आहेत, थोड्या मोठ्या साईजमध्ये कापले आहे, कारण चणे शिजायला वेळ लागतो, बटाटा लवकर शिजेल म्हणून बटाटा थोडा जाड ठेवला आहे, पातळ नाही केला आहे, नाहीतर तो पचपीच होऊन जाईल पूर्ण, तसं आपल्याला नको आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. लगेच गरम पाणी टाकण्याची घाई करायची नाही. चणे आणि बटाटे घातल्यानंतर ह्याला एक 4 ते 5 मिनटं असंच तेलात आणि मसाल्यात होऊ द्यायचं आहे. अधेमध्ये 2-3 वेळा परतवून घ्यायचं. हलकं जेव्हा साईडनी हे बघायचं तेल सुटायला लागलं आहे तेव्हा आता ह्याच्यामध्ये आपण चहाचं पाणी घालूया. आता जर तुम्ही चणे आधी शिजवून घेणार असाल कुकरमध्ये पाणी घालून, तर त्याच्यामध्ये चहाचं पाणी घालायचं, म्हणजे रंग छान येतो, मग परत घालायची गरज नाही भाजी शिजवताना. आता हे बघा याच्यामध्ये ना मी एक आवळा घालणार आहे, जो सुका आवळा असतो ना ड्राय केलेला, तसा आवळा मला मिळाला नाही म्हणून मी ते आवळा सुपारीचा यूज करते. आता जर तुम्ही चणे जे आहेत ते आधी शिजवून घेणार असाल कुकरमध्ये पाणी टाकून, तर तेव्हा हे टाकायचे आवळा सुपारी आणि नंतर ही आवळा सुपारी काढून टाकायची. मसाल्यात परत घालायची गरज नाही, त्यांनी रंग छान येतो म्हणून आपण घालणार आहे आणि चव पण छान लागते. आता आपलं हे सगळं झालेलं आहे. आता कुकर लावायचा आणि याला एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायचा. एक 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये आरामात सगळं छान शिजतं. आता बघा आपलं झालेलं आहे कुकर थंडा, शिट्ट्या पण झाल्या. हे बघा आपली भाजी. कोण म्हणेल ही भाजी बघून की तुम्ही याच्यामध्ये कांदा लसूण काहीच घातलं नाही आहे, इतकी अल्टिमेट झालेली भाजी आहे तुम्हाला सांगते. आता ह्याच्यातलं ना आवळा जो आहे तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. आवळा काढून टाकायचा आणि मग भाजी करायची सर्व. आता हे सेम वाटण जे आहे ना, सुकंवाला जे मी वाटण केलं होतं की नाही, खोबरं आणि कणिक घालून, ते तुम्ही कुठल्याही भाजीत एनी टाईम वापरू शकता, खूप छान लागतं. हवी असल्यास कणिक तुम्ही स्किप करून घेऊ शकता, पण बाकी सगळं सेम ठेवायचं आहे. Thank you.